नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. अवैध धंद्यांना दिलेल्या खुल्या सुटीमुळे पुसद शहरात पुन्हा गुन्हेगारी तोंड वर काढू लागली आहे. लवकरच अवैध धंद्यांना दिलेल्या खुल्या सुटीचे परिणाम समोर येण्याचे चिन्ह. पुसद शहरात बंद असलेल्या अवैध वरली मटका व्यवसायाला अचानक पुसद पोलिसांनी खुली सूट दिली असून तिन्ही पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात मोठ्या प्रमाणात धांदली माजली आहे. पुसद पोलिसांनी काळ्या कमाईच्या नादात शांत झालेल्या पुसद शहरात पुन्हा अशांती माजेल असा कारभार सुरू केला असून पुसद शहरात गल्लोगल्लीत अवैध वरली मटकाची दुकाने सुरू झाली असून शहरात आता अराजकता माजत चालली आहे. या दोन नंबरच्या धंद्याच्या जोरावर आता या धंद्यात वर्चस्व निर्माण करण्यासाठी गूट तयार झाले असून छोट्या मोठ्या मारधाडीच्या घटना घडत आहेत. लवकरच मोठा राडा होण्याची शक्यता आहे. अवैध धंदे चालविण्यासाठी वसंतनगर पोलीस प्रशासन, शहर पोलीस प्रशासन व ग्रामीण पोलीस प्रशासन यांनी खुली परवानगी दिली असून त्या माध्यमातून त्यांना अवैध धंद्यावरील काळ्या कमाईचा मोठा हिस्सा पाठविला जात असून अवैध धंदे व यातून होणारे वाद, मारामारीच्या घटना, त्या घटनेतून एखादे मोठे प्रकरण घडले किंवा खून अथवा दंगल झाली तर त्यासाठी सदर घटनेला कारणीभूत म्हणून संबंधित तिन्ही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व बीट जमादार यांच्यावर पोलीस अधीक्षक yavatmal कारवाई करतील का, थेट प्रश्न सर्वसामान्य आम नागरिकांकडून विचारला जात आहे. RNN news Marathi, Pusad.